बायको असावी तर अशी, ज्यांची आहे त्यांच्या आयुष्यात शांतीच शांती. आयुष्यात कितीही दुःख असली तरी अशी बायको ज्या पुरुषांची आहे त्यांच्या आयुष्यात शांती असते. आपल्याला अशी बायको हवी, तशी बायको हवी अशा कितीतरी अपेक्षा पुरुषांच्या असतात. पण लग्नानंतर मात्र कित्येक पुरुष बायकोला वैतागतात. पत्नी नेमकी कशी असावी आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीतीत सांगितलेले आहे. एक अशी महिला जी ज्या पुरुषाची पत्नी आहे त्या पुरुषाच्या आयुष्यात शांती असते, असं आचार्य चाणक्य म्हणाले. संसार तापदंधांना त्रयो विश्रांती हेतवः अपत्यच कलत्रंच सत्ता संगतिरेवच. या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं याचा अर्थ की संसारात दुःखी लोकांना फक्त तीन गोष्टीमुळे शांती मिळू शकते. चांगलं अपत्य, पतिव्रता महिला आणि सज्जन लोकांची साथ त्यामुळे होते. ज्या महिला कोणताही विचार न करता कोणतंही काम करतात, ते करण्यापूर्वी पतीचा सल्लाही घेत नाही. पती ज्ञानी असला तरी त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत नाही. अशा महिला पुरुषांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. वरील या अवगुणाच्या स्त्रिया ज्या पुरुषांच्या आयुष्यात असतात ना, ते त्या पुरुषांचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम करतात. ते पुरुष जीवनात कधीही यशस्वी होत नाही. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.